नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. श्री विजय लिमये यांनी लिहिलेला लेख अतिशय सुंदर आहे, तो आपण पाहूयात. माळ्यावरचे ओझे. मी पैज लावून सांगतो, आपल्या देशातील असे एकही घर नाही जिथे माळे विविध वस्तूंनी खचाखच भरलेले नाहीत. माळे खाली केले तर त्यातून नाना तऱ्हेच्या वस्तू मिळतात. एकंदरीत हे माळे अडगळीच्या वस्तू ठेवण्यासाठीच वापरले जातात. थोडा विचार करूया, सर्वांच्या लक्षात येईल. जी वस्तू आपण मागील 3 वर्षात एकदाही वापरलेली नाही ती आपण आपल्या उर्वरित आयुष्यात एकदासुद्धा वापरणार नाही. मग अशा वस्तू माळ्यावर साठवून ठेवण्याचा काय उद्देश असणार आहे? घरातील एकूण सामानापैकी 50% सामान आपण विविध कारणांनी वापरणार असतो, ज्याचा मी वर सांगितल्याप्रमाणे 3 वर्षातून एकदा तरी उपयोग होतो. बाकीचे सामान आपण केवळ असू दे, लागेल कधीतरी या आशेने उगीच साठवून ठेवतो. तमाम भारतीयांना विनाकारण अनेक वस्तू साठवण्याची सवय आहे. एका नातेवाईकाचा पुण्यातील वाडा पाडून अपार्टमेंट करण्याचे ठरले, तेव्हा वाड्यातून मोठा ट्रक भरून जुने सामान निघाले, जे आत्ताच्या जमान्यात भंगार या सदरात मोडले. पितळ व तांब्याची भांडी, स्टीलचे अनेक तांबे, गंज व विविध आकाराची भांडी, चमचे, वाट्या, पेले, भाजी आमटी वाढण्यासाठीचे डाव आणि मोठे चमचे. याशिवाय पूर्वीचे पत्र्याचे चौकोनी डबे, तेलाचे मोकळे डबे, तांब्याचा बंब, विविध आकाराची घमेली, जुन्या सुटकेस, ट्रंक अशा नानाविध वस्तू निघाल्या. या वस्तू मागील 2 पिढ्यांनी विनाकारण साठवून ठेवलेल्या होत्या, ज्या येणाऱ्या काळानुसार कालबाह्य झालेल्या होत्या. आजोबांनी आणि वडिलांनी जे सामान पोटाला चिमटा देऊन जमवले, नातवाने ते सर्व किलोच्या भावात विकले. त्यांनी ते त्यांच्या जमान्यात विकले असते तर आत्ताच्या कैक पट जास्त किंमत मिळाली असती. मध्यम, उच्च मध्यम व श्रीमंत वर्गातील महिलांची घरातील कपाटे साड्या व ड्रेसेसनी इतकी खचाखच भरलेली असतात, तरीही त्या कपड्यांच्या बाबतीत असमाधानीच असतात आणि कपड्यांची कपाटे नेहमीच अपुरी पडतात. दुसरीकडे अशाही महिला आहेत ज्यांना अंग झाकण्यापुरताही कपडा मिळत नाही. आजही लग्न व इतर समारंभात मोठ्या प्रमाणात आहेराच्या वस्तू दिल्या व घेतल्या जातात. या सामानातील बऱ्याच वस्तूंची रवानगी थोड्याच दिवसात माळ्यावर होते. या सामानातील थोड्याफार वस्तू पुन्हा भेट म्हणून सरकवल्या जातात.
वित्तीय लाभाचा विचार करता हा खूप मोठा तोटाच आहे, कारण आपला खूप पैसा अशा तऱ्हेने अडकलेला राहतो. ज्यांच्याकडे खूप काही आहे त्यांना ते अडगळीत टाकावे लागते आणि जे गरीब आहेत त्यांना चार भांडी जमवताना रक्ताचे पाणी करावे लागते. सेकंड होम घेणारे असेच असतात. त्यांच्या त्या सेकंड होमचा उपभोग रखवालदार घेतो. घरमालक वर्षातून जास्तीत जास्त 2-3 वेळा त्या घरात येतो, मोजून 3 ते 5 दिवस राहून जातो. रखवालदार अथवा मुनीम घर सांभाळणारा उरलेले 350 दिवस त्या घराचा फुकट उपभोग घेतो. जर तमाम भारतीयांनी ही माळ्यावरची कधीही न लागणारी अडगळ गरजवंतांना दिली तर मी सांगतो, उत्पादन उद्योगात वीज वापर घटेल, वाहतुकीवरचा खर्च कमी होईल, ज्यामुळे प्रदूषण किमान 5% कमी होईल. जशा चलनी नोटा तिजोरीत पडून राहिल्या की चलन टंचाई होते, तीच गोष्ट अशा वस्तू माळ्यावर पडून राहिल्याने होतो. अनेक लोकांच्याकडे जुन्या गाड्या, सायकली विना उपयोग पडून असतात. केवळ वेळेत न विकल्यामुळे त्यांची किंमत वर्ष सरताना कमी कमी होत जाऊन भंगार रूपात परिवर्तन होते. विविध सरकारी गाड्या, वस्तू, फर्निचरसुद्धा केवळ वेळेत लिलाव करून न विकल्यामुळे प्रचंड नुकसान होते. हे नुकसान आपल्यासारख्या करदात्यांच्या टॅक्स रूपात दिलेल्या पैशाचे असते. याची जाणीव सरकार दरबारी कुणालाही नसते. आज समाज परिवर्तनाची नितांत गरज आहे. निदान माळ्यावरच्या वस्तू तरी उदारतेने द्यायला शिका. कदाचित त्या 4-6 वस्तूंनी कित्येक लोकांचे संसार उभे राहतील. त्याचा पर्यावरणावर होणारा भार हलका होण्यास मदत होईल. मोह सोडा. इथून परलोकी काहीच घेऊन जायचे नाही. मग इतके ओझे जोपासण्याची काही गरज आहे का? म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. धन्यवाद. असा हा सुंदर लेख आणि घराघरात उपयोगी पडणारा विजय लिमये यांनी लिहिलेला आहे. त्यांचा फोन नंबर देते, जरूर त्यांना अभिप्राय कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.